पेसा कायदा अंतर्गत राज्य शासनाच्या कृषी, शिक्षण, आरोग्य, महसूल यासह वेगवेगळ्या क्षेत्रात भरती अंतर्गत अनेक आदिवासी विद्यार्थ्यांना नोकरी उपलब्ध झाली. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सरकारनं संबंधितांना नोकरीवरून काढून टाकले. न्यायालयाच्या निकालाचा चुकीचा अर्थ घेतला गेल्याचा दावा करत आदिवासी बांधव आक्रमक झालेत. त्यामुळे पेसा भरतीकरिता गेल्या महिनाभरापासून आंदोलन सुरू आहे. मात्र शासनाने या आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्यानं अखेर बुधवार 28 ऑगस्ट रोजी आदिवासी विकास भवनवर उलगुलान मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. तपोवन येथून या मोर्चाला सुरुवात झाली. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय राघोजी भांगरे, आदिवासी सारे एक समान, पेसा भरती झालीच पाहिजे, कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, आदिवासी एकजुटीचा विजय असो, अशा अनेक आक्रमक घोषणा देत आदिवासी बांधव आणि भगिनींचा विराट मोर्चा तपोवन ते आदिवासी भवनपर्यंत भर पावसात निघाला. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे ही आपली मागणी कायम आहे. पेसा भरती आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला सरकारशी दोन हात करण्याची ही वेळ आहे. सरकारला वठणीवर आणण्यासाठी व आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. भर पावसातही पावसाच्या सरी अंगावर झेलत हा मोर्चा काढण्यात आला. तपोवन मार्ग काढण्यात आलेला आदिवासी विकास भवनपर्यंत काढण्यात आलेला. यावेळी आदिवासी विकास परिषदेचे लकी जाधव यांनी आमदारांनी संसदेत, विधानसभेत या विषयावर आवाज उठवला पाहिजे आणि आमचे मागणी पूर्ण झालीच पाहिजे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.